निश्चय प्रेम प्रतीति ते विनय करे सनमान.
हे आपला गल्लीपासूनचा रस्ता, नंदी स्टॉप, नंदी स्टॉप ते हां, नंदी स्टॉपवरून आता हे हां नंदी स्टॉपचं मेन मार्केट.
तेहि के कारज सकल शुभ
चला फायनली आपण रोडला आलो आता आणि इथून जाणार आहेत आपण क्रीडा संकुल.
सिद्ध करे हनुमान. जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजय प्रभु अर्ज हमारी.
खूप दिवसानंतर व्हिडिओ. आम्ही निघालो आता कुठून?
जग के काज विलंब न कीजय, आतुर दौरी महासुख दीजय.
आम्ही निघालो आमच्या नंदी स्टॉपपासून क्रीडा संकुलकडे डायरेक्ट.
जैसे कूद नीर के पारा, सुरसा बदन पलट विस्तारा.
आणि सोबत आपला कोण आहे? केदार भैया मलिदे. हात दाखवा भैया, हात दाखवा.
आगे जाय अंकिनी रोका, मारे लात गए सुरलोका.
हा, आज खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय आणि काही विशेष कारण नाही व्हिडिओ बनवण्याचं, पण मागे मी एक स्टोरी टाकलो होतो इंस्टाग्रामला की आपण इंडोर का आउटडोर शूट करायचे.
जाय विभीषण को सुख दीना, सीता तिलक परम पद लीना. बाकी उदार सिंधु महाघोरा, अति आतुर जमका कर चोरा. अक्षय कुमार कुमार संहारा, धूम लपेट लंक को जारा.
त्याच्यावर जास्त जणांचा प्रतिसाद आला होता का, म्हणजे 11 लोकांचा प्रतिसाद आला होता इंडोर आणि 11च लोकांचा प्रतिसाद आला होता आउटडोर.
समान लंक जर जय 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 सुर पुरंदर. अप्रताप के कारण स्वामी कृपा करो अंतर्जामी.
मग त्याच्यामध्ये माझं एक आउटडोर ॲड करून मी आलो आउटडोर शूटला.
जय जय लक्ष्मण प्राण के दाता, आतुर होय दुख हरहु निपाता.
बस आपण आता तिथं काही सिनेमॅटिक शूट्स घेऊया आणि काही म्हणजे एक्सरसाइज करतानाचे काही शॉर्ट्स घेऊया सिनेमॅटिक काही, आणि तिकडं भरतीसाठी आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे मुलं येतात काही, तर त्यांचे पण काही सिनेमॅटिक शॉर्ट्स ॲड करून व्हिडिओला
जय गिरिधर जय जय सुख सागर, सुर समूह समरथ भटनागर. ओम हनु हनु हनुमंत हटीले, बैरी मारू वज्र के कीले. गदा वज्र लय बैरी मारो, महाराज प्रभु दासी उबारो. ओंकार हुंकार प्रभु धावो, वज्र गदा हनु विलंब न लावो. ओम भीम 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 हनुमंत कपि, ओम ओम होम होम हनु हरि अरु शीसा.
व्हिडिओ बनवूया. आता थोडं नवीन नवीन होतं त्याच्यामुळं मला जमना बोलायला, ॲडजस्ट करा तुम्ही आता. चला भेटूया आपण क्रीडा संकुलला डायरेक्ट.
हो हरि सत्य पाय के, रामदूत धरु मारु जाय के.
ठीक आहे, आपण आलो डायरेक्ट क्रीडा संकुलला.
जय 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 हनुमंत अगाधा, तुम पावक जग के अपराधा.
हे भैया इकडे टेन्शनमध्ये <laughs> आणि इकडे क्रीडा संकुलची बस, इकडे गर्दी आहे सकाळ सकाळी.
पूजा बिन कमले चारा, नहीं जानत हूँ दास तुम्हारा. वन उपवन मग गिरि गृह माही, तुमरे बल हम डरपत नाही.
Yes, now we are entering
पाए परो कर जोर मनावो, यही अवसर अब की गोहरावो.
and this is the main gate of Krida Sankul Latur.
जय Anjani Kumar बलवंता, शंकर सुवन वीर हनुमंता.
आता आपण काय करूया, बिना तिकीटचं एंटर करायचा प्रयत्न करूया.
वदन कराल काल कुल भालक, राम सहाय सदा प्रतिपालक.
आपण ते भाई आपल्याला पकडतील तरी ट्राय करूया आपण बिना तिकीटचं जायचं.
भूत प्रेत पिशाच निशाचर, अग्नि बेताल काल मारी.
चला, हे तिकीट द्यायचं नाही. हा, शांत चल, शांत साईडनं जायचं. तुम्ही बघा फक्त आता हसल बघा, हसल
मर इन्हें मार तुहि शपथ राम की, राख नाथ बर साध नाम की.
बघा ना. मी जातो, केदार देते पेमेंट.
जनक सुता हरिदास कहावौ, ताकी शपथ विलंब न लावौ.
आता
जय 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 ध्वनि होत आकाशा, सुमिरत होत दुसै दुख
पेमेंट द्यावं लागेल का? हां,
कडी सर जाऊ दे ऑनलाईन आपल्याकडून.
नाशा. चरण शरण करि जोर मनावौ, यही अवसर अब की गौराओ. उठ उठ चल तो ही राम दुहाई, पाए परौ कर जोर मनाई. ओम चम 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 चपल चलंता, ओम हनु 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 हनुमंता. ओम हम हम हाक देत कपि चंचल, ओम सम सम सहमी परान खल दल.
तरी आता SBI payment करता येतं.
अपने जन को तुरत उबारो, सुमिरत होए आनंद हमारो. यह बजरंग बाण जहि मारे, ताहि कहो फिर कौन उबारे. काट करे बजरंग बाण की, हनुमत रक्षा करे प्राण की.
ए.
यह बजरंग बाण जो जापै, ताते भूत प्रेत सब कापै. धूप दे अरु जपै हमेशा, ताके तन नहीं रहे कलेशा. जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय जय हनुमान.
जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय जय हनुमान जय हनुमान
बोलणार बोलणाऱ्याचे काय 10 दिसतात.
बोलणाऱ्याची अंबाडी विकते, नाही बोलणाऱ्याचं सोनं पण विकणार.
जय हनुमान जय हनुमान जय जय हनुमान जय हनुमान।
हे मेन गेट आहे क्रीडा संकुल लातूर. दाखवतो तुम्हाला एकदा मधला व्ह्यू.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
हे मॉर्निंग व्ह्यू. हे काय बघा, पुढं भरतीचे मुलं, यांचं परेड चालू आहे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हे तो का केदार आपला. अर अर अर,
आपण चॅलेंज घ्यायचे काय?
कोणता? थांब एक मिनिट.
आपण इथून 1600 मीटरचे 3 राऊंड मारायचे.
हा, 1600 मीटरचे म्हणजे पूर्ण एक राऊंड.
पूर्ण राऊंड मारायचे, 3 राऊंड मारायचे.
चल मारतो.
चल स्टार्ट करूया चॅलेंजला.
आणि मारलं तर खर्च आहे का?
खर्च काय बघू, त्याच्याने कंप्लीट करेल तर.
बस तू बस इथं, मी करतो कम्प्लीट. अरे अरे थांब, मारल तर काय सांग, मारल तर काय सांग, इकडे बघून सांग.
नाश्ता आज सकाळचा.
100% जाताना.
100%, 100%.
हा चल मारतो, चल.
हरला तुला पण द्यावे लागेल.
हा चल, हरल्यावर मी, नाही हरलं तर तू मारतो. चल नॉन स्टॉप. सोबत मारायचं.
हा.
आपण चालवतो आता राऊंड स्टार्ट करायला. पळत राहा माणसाने. हे भेटलं आपल्याला. ओके, ओमकार, ओमकार भैया.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी, तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
3.3 and half, 3.5 round झालेत माझे. किती झाले रे तुझे? किती झाले सांग ना.
काहीच तो
माणसाने
मराठी
तीन राऊंड कंप्लीट झाले.
माणसाशी माणसा
मराठी मराठी मराठी.
तर मित्रांनो, 3 राऊंड कंप्लीट झालेले आहेत.
समवागणे हीच मुची प्रार्थना.
तरी नेक्स्ट चॅलेंजमध्ये.
आता पुलअप, आता 10-10 पुलअप. चला जाऊया पुलअपकडे.
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना.
मस्त रे नवयुवक. आपली आजची एक्सरसाइज झाली कंप्लीट. केदारची आणि माझी पण झाली. चॅलेंज पण कंप्लीट झाले आपला. आज कोणी पण हरलं नाही, तरी पण केदार भैया मोठं मन करायला आणि आपल्याला आज केदार भैयाकडून पार्टी आहे. पार्टी म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट. जाऊया, चला आता दाखवतो बाहेर. चला संपलं आपलं, आता निघालो घरी. त्यांचं जेवण झालं वाटलं मला. हे घरी चाललो होतो मी आता. आता नाश्ता करायचा आपल्याला वाटेमध्ये दाखवतो तिकडं. केदार भैयाकडून नाश्ता आहे. मोठ्या मनाचे केदार भैया. हे हँडसम हँडसम बॉय.
ਪਹਿਲਾਂ ਤੇਰੇ ਨੈਣ ਮੈਂ ਦੇਖੇ, ਫੇਰ ਦੇਖਿਆ
काका पोहे बनवले तिथं, त्यांना 10 मिनिटं काहीतरी वेळ आहे, तर पण आपण 10 मिनिट थांबणार, पण पोहे खाऊनच जाणार केदारच्या पैशाचे. हे हँडसम हँडसम. थोड्या वेळाखाली हँडसम म्हणलो होतं, म्हणून लागलं मला हँडसम म्हणून माझी बेइज्जती करायलाच का म्हणून. जाऊ दे, केदार हँडसम नाही, कॉमन मॅन, आम आदमी पार्टी. चलो अभी देखते हैं अपन क्या करते हैं.
ਤੇਰੇ ਬਿਨਾਂ ਨਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਏ।
ਤੇਰੇ ਮੱਥੇ ਦੀ ਲੱਟ ਸਜਣੀ ਸਜਦਾ ਮੈਨੂੰ ਕਰਦੀ ਏ, ਤੇਰੇ ਮੱਥੇ ਦੀ ਲੱਟ ਸਜਣੀ ਸਜਦਾ ਮੈਨੂੰ ਕਰਦੀ ਏ। ਮੇਰੇ ਗਲ ਦੀ ਗਾਨੀ ਸੋਹਣੀ ਤੇਰਾ ਹੀ ਦਮ ਭਰਦੀ ਏ। ਨੀ ਦਿਲ ਮੇਰਾ ਹੋਣਾ ਸੋਚਦਾ, ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੋਣਾ ਸੋਚਦਾ, ਅੱਖ ਤੇਰੀ ਵਾਲਾ ਤਾਰਾ ਏ, ਤੇਰੇ ਬਿਨਾ ਨਾ ਗੁਜ਼ਾਰਾ
फोन दे मला.
आलो आपण घरी.
ਸੱਜਣਾ।
आज काही तेवढं बोलायला नाही व्हिडिओमध्ये, आपण शांत शांत होता व्हिडिओ, कारण की पहिलीच वेळ सुद्धा पब्लिकमध्ये, म्हणजे पब्लिक स्पीकिंग, एवढ्या लोकांमध्ये बोलायची हिंमत नाही. घरी वाटते आपल्याला सोपं, पण लोकांमध्ये गेल्यावर काय कुठल्या टाईपचा नर्वसनेस येते आपल्याला, ते लय बेकार होते. आणि बोलताय ना, आज तर आम्ही भरपूर ट्राय केलं, तरी थोडं थोडं झालंय आमचं. बघू आता काय होतं. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.